मला मला दूध लावायचंय टीव्ही मध्ये.
काय लावायचं टी व्हीमध्ये?
दूध लावायचंय टीव्ही मध्ये.
अजिबात भेटत नसतं तुला.
मला टीव्ही मध्ये दूध लावायचंय.
बरं, माझ्या फोनमध्ये फोटो बघत बस ना.
नाही, नाही बाबा, नाही.
माझा देऊ फोन? माझा फोन देऊ? हां, मग काय देऊ?
मला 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 टीव्ही टीव्ही दूध लावायची.
हां,
पडशील तसा.
पुढं पडशील ना पण तू. मागं सरक, माग मागं सरक, मागं
नाही,
ती मांडी
सरक.
नाही बाबा,
कशी घातली?
अरे पडशील बाळा.
नाही, नाही बाबा, नाही बाबा.
बरं, मागं टेकून रड ना, उशीला टेकून. बरं, बस बस तसंच मग बस. माझा फोन देऊ? माझा फोन देऊ? मग पहिले रडायचं बंद कर.
मागे सरकून बस आता.
नाही बाबा, नाही, नाही.
रडायचं केलं बंद? हां, देऊ माझा फोन आता?
हा.
देऊ? बरं, देतो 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 बाळाला देतो.